राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या 78व्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरात अभिवादन करण्यात येत आहे. गांधीजींनी दिलेला अहिंसेचा संदेश प्रत्येक देशवासियाच्या मनात आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आजचा दिवस हुतात्मा दिवस म्हणून पाळला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी राजघाटावर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाटावर महात्मा गांधींच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह इतर मान्यवरांनीही बापूजींना आदरांजली अर्पण केली. राजघाट इथे सर्वधर्म समभाव प्रार्थनाही आयोजित करण्यात आल्या. पाहूया थेट प्रसारण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गांधीजींना आदरांजली अर्पण केली आहे. विकसित आणि आत्मनिर्भर भारताच्या संकल्पाचा मूलभूत स्तंभ असणाऱ्या स्वदेशीवर गांधीजींनी नेहमीच भर दिला. गांधीजींचं कार्य आणि विचार देशवासियांनी सदैव कर्तव्याच्या पथावर वाटचाल करण्यासाठी प्रेरित करतील, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बापूजींनी मानवतेच्या रक्षणासाठी नेहमीच अहिंसेवर भर दिला. कोणत्याही हत्याराशिवाय जगात बदल घडवण्याचं सामर्थ्य अहिंसेत आहे, असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही गांधीजींना कोटी कोटी नमन केलं आहे. भाषा, क्षेत्र, जात यामध्ये विभागलेल्या देशाला एक करत बापूजींनी स्वातंत्र्य चळवळीला व्यापकता दिली. स्वदेशी, स्वच्छता आणि स्वावलंबनाच्या एका धाग्यामध्ये सर्वांना गुंफून गौरवशाली भारताची संकल्पना करणाऱ्या महात्मा गांधीजींचे विचार आपल्याला सदैव प्रेरणा देत राहतील, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे.